महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला निवडणुकांचा रणसंग्राम अंतिम टप्प्यामध्ये आलाय. या निवडणुकांमधून 288 उमेदवार, 288 आमदार निवडले जाणार आहेत आणि हे सगळे 288 आमदार जे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहेत ते ज्या ठिकाणी जमणार आहेत, ज्या ठिकाणहून ते राज्याचा कारभार, राज्याचा गाडा हाकणार आहेत, त्याच ठिकाणी मी आत्ता उभी आहे, महाराष्ट्र विधानसभेच्या प्रांगणामध्ये. NDTV मराठीच्या इलेक्शन कार्निवलच्या मुंबईमधल्या एपिसोडमध्ये मी डॉक्टर कविता राणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्राची मुंबई म्हणजे शान, फक्त राजधानीच नाही तर महाराष्ट्राचा अभिमान. देशासाठी मुंबई म्हणजे आर्थिक केंद्र आहे आणि हीच मुंबई इलेक्शनला सामोरी जाताना स्वतःचे वेगवेगळे गुण आणि स्वतःचे वेगवेगळे रंग दाखवते. या निवडणुकांमध्ये जेव्हा मुंबई सामोरी जाते त्यावेळेस मुंबईच्या समोर काय आहेत? गेल्या काही वर्षांमध्ये मुंबईमध्ये ज्या प्रकल्पांचं उद्घाटन झालं त्या प्रकल्पांचा तर गाजावाजा आहेच, मुंबईमधल्या मेट्रोची चर्चा आहे, येणाऱ्या बुलेट ट्रेनची चर्चा आहे, पण त्याचबरोबर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे ती गेल्या 2.5 वर्षांमध्ये, गेल्या 5 वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या राजकीय भूकंपाची. 2019 पासून या भूकंपांना सुरुवात झाली आणि त्याचा पीक गाठला गेला तो 2022 मध्ये. न भूतो न भविष्यती अशी वाटणारी गोष्ट घडली, शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. तीही घटना थोडीशी सर्वांसाठी आश्चर्याचीच होती. त्यानंतर न वाटणारी आणखी एक गोष्ट घडली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि अजित पवार हे सत्तेमध्ये येऊन सहभागी झाले. या सगळ्यानंतर महाराष्ट्र पहिल्यांदाच विधानसभेच्या निवडणुकांना सामोरं जातंय आणि परिणिती म्हणून महाविकास आघाडी आणि महायुती अशा तीन तीन पक्षांच्या दोन बाजू इतर अनेक पक्षांच्या सोबतीनं महाराष्ट्राच्या समोर आहेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच इतके पक्ष थेटपणे निवडणुकीला सामोरे जात आहेत. या सगळ्याचा केंद्रबिंदू असलेल्या मुंबईमध्ये याचा नेमका काय परिणाम होतोय, मुंबईतला मराठी माणूस या निवडणुकांमध्ये कसं बघतोय, या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत गेस्टही असणार आहेत. सर्वच पक्षांचे प्रतिनिधी आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी झालेत. सुरुवातीला ओळख करून देतेय एका निष्पक्ष पत्रकारांची, ज्यांची या चर्चेमध्ये सगळ्यात जास्त गरज आहे, जेव्हा आजूबाजूला फक्त आणि फक्त राजकीय कोलाहल दिसतोय. अभय देशपांडे, वरिष्ठ पत्रकार, या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. अभय सर, खूप खूप स्वागत आपलं. अरुण सावंत, शिंदे गटाचं प्रतिनिधित्व करणारे प्रवक्ते आपल्या चर्चेमध्ये सामील होत आहेत. अरुणजी, खूप खूप स्वागत आपलं. ॲडव्होकेट अनिकेत निकम वेगळ्या भूमिकेमध्ये बऱ्याच दिवसांनी आम्हाला दिसत आहेत, भाजपतर्फे प्रतिनिधित्व करतायत. खूप खूप स्वागत आपलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं संजना घाडी मॅडम आपल्या चर्चेमध्ये सहभागी झाल्यात. घाडी मॅडम, खूप खूप स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते महेश चव्हाण या चर्चेमध्ये सहभागी झालेत. महेशजी, आपलंही स्वागत. मनसेच्या वतीनं हेमंत कांबळे यांना या चर्चेमध्ये आमंत्रित करण्यात आलेलं आहे, पण ते अजूनही या चर्चेमध्ये सहभागी झालेले नाहीयेत. आपण अभय देशपांडे सरांपासून चर्चेला सुरुवात करूया. अभय देशपांडे सर, काही मुद्द्यांचा मी उहापोह केला, पण गेली काही दशकं तुम्ही मुंबई पाहताय, मुंबईबद्दल लिहिताय, मुंबईच्या राजकारणाबद्दल प्रामुख्यानं लिहिताय. गेल्या 5 वर्षांनंतर 2024च्या निवडणुकांना सामोरं जाताना कोणते मुद्दे तुम्हाला दिसतायत जे मुंबईमध्ये प्रामुख्यानं चर्चेला आलेत आणि कोणते मुद्दे आहेत जे येऊ शकले नाहीत मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचे असले तरीही?
आम्ही जवळपास 30 वर्ष झालं निवडणुकांचं कव्हरेज करतोय, परंतु ही निवडणूक मला वाटतं अतिशय वेगळी आहे. कारण या निवडणुकीला एक पार्श्वभूमी बघितली आपण तर मागच्या वेळेसचा जो जनादेश होता त्याच्या विपरीतच सगळं 5 वर्ष घडत गेलेलं आहे. त्याच्यामुळे आता कोण कुठे आहे याचा अभ्यास करायलाही लोकांना वेळ लागतोय की कुठल्या पक्षामध्ये माणूस होता आणि आता तो कुठल्या चिन्हावर आहे याची लोकांना त्याच्यासाठी मध्यंतरी एक मीम पण फिरत होते की आम्हाला याच्यासाठी 15 दिवस वाढवून द्या की आम्हाला चिन्ह कळायला पाहिजेत. तर अशा परिस्थितीत ही निवडणूक होते. मला वाटतं की मुंबईचं प्रामुख्याने मुंबईकरांची अपेक्षा असते की त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चर, सुविधा, त्यांचं जीवनमान कसं उंचावेल या संदर्भात चर्चा व्हावी अशी त्यांची इच्छा असते. परंतु दुर्दैवाने अलीकडच्या काळामध्ये मोठमोठे अन्य विषय चर्चेला येतात आणि या मूलभूत विषयांकडे मला वाटतं दुर्लक्ष होतं.
दुर्लक्ष.
म्हणजे लोकलमध्ये प्रवासी लोक आपला जीव मुठीत धरून प्रवास करतायत, मेट्रो आली, अनेक कोस्टल रोड होत आहेत, परंतु त्यांचा त्रास अजून कमी झालेला नाही आहे किंवा तो कमी करू असं ठोस आश्वासन घेऊन काही आराखडा घेऊन कुठला पक्ष उतरतोय असंही दिसत नाही आहे.
खरंय.
दुसरा आणखी महत्त्वाचा प्रश्न मुंबईकरांच्या दृष्टीने दिसतोय तो घरांचा प्रश्न.
करेक्ट.
आज मुंबईमध्ये घरांची समस्या म्हणजे विशेषतः अफोर्डेबल हाऊसिंग ज्याला म्हणतो आपण, त्याच्या संदर्भात मुंबईमध्ये आज घर घेणं हे आवाक्या बाहेर गेलेलं आहे लोकांच्या.
अफोर्डेबल हाऊसिंग
कुटुंब मोठी होतात, मुंबईतला माणूस आधी उपनगरात गेला, आता त्याच्याही पलीकडे जायची त्याच्यावर वेळ आलेली आहे आणि चाळी डेव्हलप होत आहेत, झोपडपट्ट्या डेव्हलप होत आहेत, परंतु त्यामध्ये परवडणारी किफायतशीर गरिबांना, मध्यमवर्गीयांना परवडेल अशी घरं तयार होत नाही आहेत. अनेक उपनगरामध्ये तर आता 1 BHK flat पण बनत नाहीत. म्हणजे एक खोलीसाठी मुंबईकर आज मुंबईच्या बाहेर फेकला जातोय. त्याच्या मला वाटतं की त्या संदर्भात कुठली चर्चा नाही आहे.
होत नाही.
अन्य पायाभूत सुविधा असेल, ट्रान्सपोर्टेशनचा आपण बोललो, महागाईचा विषय मुंबईकरांना सर्वाधिक जर झळ भोसत असेल तर महागाईची आहे. आपण लासलगावचा जो कांद्याचा दर आहे तो शेतकऱ्यांच्या डोळ्यातनं पाणी आणतो आणि मुंबईत तो ग्राहकांच्या डोळ्यात पाणी आणतो.
महागडं शहर आहे.
अशा अनेक समस्या मला वाटतं मुंबईकर फेस करतायत आणि त्याची चर्चा दुर्दैवाने कविता या कुठल्याही प्रचारात ऐकायला मिळाली नाही, हे वास्तव आहे.
हे वास्तव आहे. आपण शिंदे गटाला याच्याबद्दलचा प्रश्न विचारूयात. खरं तर मुंबईकरांच्या जिव्हाळ्याच्या अनेक समस्या आहेत. चर्चेला काय येते? चर्चेला कोस्टल रोड येतो, चर्चेला अटल सेतू येतो, चर्चेला मुंबई मेट्रो येते. ठीक आहे, हे प्रकल्प सुद्धा मुंबईकरांसाठी महत्वाचे आहेत, पण एकीकडे याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे गद्दार, खोके यांच्या चर्चा सुरू असतात. शिवसेना म्हणून तुम्ही जेव्हा या निवडणुकाला सामोरे जाताय त्यावेळेस काय तुमच्यासाठी महत्वाचं आहे, गद्दार, खोके की अटल सेतू आणि कोस्टल रोड?
पहा कविताजी, ज्याप्रमाणे आपण विचारलं की आमच्यासाठी महत्त्वाचं काय येते, गद्दार खोके किंवा कोस्टल रोड आणि हे जे काही महाप्रोजेक्ट गेल्या 2.5 वर्षामध्ये आमच्या सरकारने केले ते, तर खरं सांगायचं झालं तर मुंबईकरांच्या दृष्टीने आणि या महाराष्ट्राच्या जनतेच्या दृष्टीने जे काही विकासात्मक मुद्दे आहेत आणि होते ते आमच्या सरकारने, महायुती सरकारने गेल्या 2.5 वर्षामध्ये वेगाने मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला. याच्या अगोदर जर आपण 2.5 वर्षाचा जर विचार केला तर तेव्हा काय होत होतं, तर फक्त आणि फक्त जे जे काही इन्फ्रा प्रोजेक्ट या जनतेच्या विकासाकरता आणण्याकरता सरकार विचार करत होते त्या प्रोजेक्टना खीळ घालण्याचा प्रयत्न फक्त आणि फक्त या ही जी काही उबाठा शिवसेना नावाचा जो काही आता एक पक्ष आहे त्यांनी तेव्हा होतो आम्ही, बरोबर आहे, अगदी बरोबर आपण विचारलात प्रश्न, तेव्हा आम्ही होतो, परंतु आमचे मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री फडणवीसजी हे जे काही खास करून दोन व्यक्ती ज्या काही होत्या त्यांचा जो काही विचार होता तो त्यांच्याकडे एक विजन आहे की या महाराष्ट्राचा भलं कसं करता येईल, एक दृष्टिकोन आहे, एक त्यांनी एक या महाराष्ट्राच्या भविष्याकरता एक रोडमॅप केलेला आहे, त्याच्याकरता काही लोकांमार्फत ही खीळ आणली जात होती.
हो, पण तुम्ही पण तेव्हा होतात की त्या सत्तेमध्ये?
आणि आता आपण पाहत असाल या मुंबईकरांच्या हिताच्या दृष्टीने अनेक गोष्टी महायुती सरकारने आणल्या.
बर,
आम्ही भविष्याकरता सुद्धा काही गोष्टी आखून ठेवलेल्या आहोत, त्या सुद्धा आता हे आमचे जे काही विरोधक आहेत ते असं म्हणत आहेत की आमचं सरकार झालं तर आम्ही यांना पटकन आणि या गोष्टी थांबवू, म्हणजे फक्त आणि फक्त थांबविण्याची राजनीती यांचा हाच एक उद्दिष्ट आहे.
ठीक आहे, बर, ठीक आहे, ठीक आहे. अनिकेतजी, ज्या मुंबईमध्ये आपण आत्ता बसलोय, तुम्हीही तरुण नेतृत्व आहात, आपण सगळेजण बघतोय. सरांनी सांगितलं घरांची समस्या प्रचंड मोठी आहे. एक छोटं घर घ्यायचं तर 40 वर्ष जातात माणसाला आपल्या घराचे EMI फेडण्यामध्ये. घरातून बाहेर निघालेला माणूस इतक्या गर्दीतून बाहेर पडतो की तो सुखरूपपणे घरी येईल की नाही ही घरच्यांना काळजी असते. महागाईनं कंबर तोडले असं म्हटलं तर ते अवास्तव ठरू नये. या परिस्थितीमधनं मुंबई नाही अवघा महाराष्ट्र सुद्धा जात असताना आपण मात्र बटेंगे तो कटेंगे अशा नाऱ्यांमध्ये जर अडकत असू तर आपण लोकांना कोणती दिशा देतोय? या निवडणुकीमध्ये दिलेली तुमची ही दिशा तुम्हाला तरी योग्य वाटतेय का?
कविताजी, जर तुम्ही संकल्पपत्र भारतीय जनता पार्टीनी रिलीज केलेलं जर आपण बघितलं तर त्यात स्पष्टपणे विकासाचाच मुद्दा आहे. या संपूर्ण संकल्पपत्रात महाराष्ट्राला पुन्हा एकदा एक नंबर 1चं राज्य कसं करता येईल यावर भर दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे गेल्या 2 वर्षात सर्वात जास्त फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रात झाली आहे, मुंबईत झाली आहे. सर्वात जास्त इन्फ्रास्ट्रक्चर्स मुंबईतले असतील, कोस्टल झोन असेल, सेतू असतील, फ्लायओव्हर्स असतील, ब्रिजेस असतील, रोड्स असतील वगैरे वगैरे. असं असताना देखील जेव्हा महाविनाश आघाडीचं सरकार सत्तेत होतं तेव्हा त्यांनी प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक प्रोजेक्टला स्थगिती देण्याचं काम त्या ठिकाणी तेव्हा केलं होतं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी व युतीचा फक्त आणि फोकस हा विकासावरती आहे. पंतप्रधान मोदीजींनी शिवाजी पार्कवरती देखील बोलत असताना सांगितलंय की आम्ही विकासाची राजनीती करू, भलेही ते तुष्टीकरणची राजनीती करत असेल, आम्ही फक्त विकासावरती भर द्यायचा आहे. सामान्य माणसाच्या जीवनात कसं त्याचं जीवन सुधारता येईल यावर आमचा फोकस राहणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचं संकल्पपत्र देखील सांगतो मी, सांगतो मी, सांगतो मी, सांगतो मी.
पण मग बटेंगे तो कटेंगे का आणावं लागतं या विकासाच्या राजकारणामध्ये?
आता जर आपण बघितलं, काही दिवसांपासून उलेमा नावाचं एक बोर्ड, एक ऑर्गनायझेशन आहे, ज्या उलेमा बोर्डने 17 अटी ठेवल्या महाविनाश आघाडी, महाविकास आघाडी पुढे. या अटी काय होत्या कविताजी? एक म्हणजे मुसलमानांना रिझर्वेशन द्यावं 10%. आपल्याला माहिती आहे धर्मावरती कधीही रिझर्वेशन संविधानात मिळू शकत नाही, तरी सुद्धा अशी असंवैधानिक अट त्यांच्यापुढे ठेवण्यात आली. त्याचबरोबर जे मुसलमान आरोपी दंगलीत 2012 पासून तुरुंगात बंद आहेत, त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत, त्यांना सोडवण्यात यावं अशा स्वरूपाच्या अटी त्यांनी त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या समोर ठेवल्या. महाविकास आघाडीने त्यावर सांगितलं की आम्ही सत्तेत आल्यावर निश्चितपणे याच्यावर काय ते पावलं उचलू. तर अशा स्वरूपाचं जर तुम्ही तुष्टीकरणची राजनीती करणार असाल, अशा प्रकारचं जर अपीजमेंटचं पॉलिटिक्स करणार असाल, तर निश्चितपणे पंतप्रधानांनी काय सांगितलं, त्यांनी हेच सांगितलं, एक है तो सेफ है. याचा अर्थ काय? सबका साथ सबका विकास.
अनिकेतजी, मी फक्त म्हणजे या मुद्द्यावर आपण पुढे जाऊयात, पण मी तुम्हाला फक्त आठवण करून देते की बटेंगे तो कटेंगे खूप अगोदर आलं, उलेमांच्या पत्राच्या अगोदर.
सगळ्यांना नाही, बट मी त्याच्यावरही सांगतो, एक 10 सेकंद द्या मला.
एनिवेज
बटेंगे तो कटेंगेचा अर्थ काय की तुम्ही एकत्र राहायला पाहिजे, कारण लोक तुम्हाला जातीवरती धर्मावरती वाटतायत बाटतायत. लोकसभेमध्ये बघितलं, फॉल्स नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह संपूर्ण देशात चालवला, संविधान बदलला जाईल.
बटेंगे म्हणालात, कटेंगे काय मग?
बटेंगे तो कटेंगे म्हणजे जर तुम्ही अगर आप बट जाते हो तो आपको विभाजा जाएगा, आपको डिवाइड किया जाएगा. त्याचा अर्थ असा आहे, तुम्ही अर्थ त्याचा वेगळा करताय, तुम्ही त्याचा एक वेगळा अर्थ, एक वेगळा आयाम देण्याचा प्रयत्न करत आहात. त्याचा अर्थ सरळ आहे की आपण सर्वांनी एकजूट राहायला पाहिजे. That's all.
बर, संजनाजी, तुमचा पक्षही 19 नंतर 2.5 वर्ष सत्तेमध्ये होता. अनेक प्रकल्पांना तुम्ही खीळ घालण्याचा प्रयत्न केला, तसा आरोप वारंवार तुमच्यावर होतोय. आत्ताच्या चर्चेमध्ये सुद्धा दोन्ही गेस्टने तो केला. एक, तुम्हाला तो आरोप मान्य आहे का? आणि दुसरं, अनेक गोष्टींवर तुम्ही आरोप करता या सरकारच्या, जसे की लाडकी बहीण घोषणेवर तुम्ही म्हणताय की पैसे राहणार नाहीयेत सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार द्यायला, आणि नंतर तुमच्याही घोषणापत्रामध्ये तेच असतं, वचननाम्यामध्ये तेच असतं. दुटप्पी भूमिका घेताय का महाविकास आघाडी?
एक तर पहिला प्रश्न आपण विचारलात की खीळ बसवली होती का? कोविडच्या काळामध्ये आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे की आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा चर्चेला असे सामूहिकरित्या जमू शकतोय, याचं क्रेडिट खऱ्या अर्थाने त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांना जाते. अत्यंत चांगल्या पद्धतीचं नियोजन त्यांनी महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी केलं. उत्तर प्रदेशसारखे गंगेत प्रेतं वाहावी लागली नाहीत किंवा 8-8 दिवस गुजरातसारख्या प्रेताच्या रांगा लागल्या नाहीत आणि हिंदूंचे दफनविधीसुद्धा करावे लागले नाहीत तिथे. अशा पद्धतीचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यावेळेला तुम्ही म्हणाल की कोस्टल रोड हा उद्धव साहेबांचा एक साहसी प्रकल्प होता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निधीतून करण्याचा, आणि जर तो वेळेत पूर्ण व्हायचा असेल तर तो डिसेंबर 2023ला पूर्ण व्हायला हवा होता. तो अजून का झाला नाही हा प्रश्न उलट अर्थी आपण यांना विचारला पाहिजे.
बर, ओके.
त्यानंतर यांच्या 2.5 वर्षाच्या काळात स्ट्रीट फर्निचर घोटाळे, रस्ते घोटाळे या वारंवार या विषयावर आदित्य साहेब बोलल्यानंतर कसे कॉन्ट्रॅक्टरांसाठी काढलेले टेंडर्स कॅन्सल होत होते आणि का होत होते हे प्रश्न देखील यांच्या भ्रष्टाचाराच्या भूमिकेमध्ये कुठेतरी लपलेले आहेत. आणि मघाशी जसं हे बोलले की पायात बसलेली खीळ, मला वाटतं की ही खीळ काढायला गुजरात, गोवा, वाया वाया गुवाहाटी जाण्याची गरज नव्हती. आणि जेव्हा एखादा चांगलं काम करत असतात त्या मैदानात त्या ठिकाणी थांबून करायचं असतं. ज्या वेळेला या लोकांनी, या आमदारांनी काय महागाई, काय बेरोजगारी हे प्रश्न विचारायला हवे होते, त्यावेळेला हे काय झाडी आणि काय डोंगर करत बसले होते. त्यामुळे यांनी अशा पद्धतीच्या वल्गना करू नयेत आणि महाराष्ट्राची जनता त्यांची दुटप्पी भूमिका नक्कीच ओळखणार आहे असं मला वाटतं.
बर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महेश चव्हाण. महेश चव्हाणजी, तुमच्यासाठी प्रश्न. जेव्हा मुंबईमध्ये तुम्ही या निवडणुकांना सामोरे जातात, पूर्वापारपासून मुंबईमध्ये खूप मोठी ताकद राष्ट्रवादी काँग्रेसची नव्हती. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड झाल्यानंतर, राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर जेव्हा निवडणुकांना सामोरे जात आहे, आव्हानं काय आहेत?
अख्ख्या महाराष्ट्रभर आम्हाला आव्हानं होती कविताची. तुम्ही महाराष्ट्रामध्ये बघितलं असेल, ज्या वेळेला पक्ष फुटला त्यावेळेला 40 आमदार त्यांच्याबरोबर गेले होते, बरेचसे खासदारही त्यांच्याबरोबर गेले होते. पण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये आम्हाला 10पैकी 8 सीट आणि अजित पवार गटाला फक्त 1 सीट मिळाली. त्यामुळे लोकांनी ट्रेलर दाखवलं, पिक्चर बी बाकी. आम्हाला वाटत नाही आमच्यासमोर इतकी आव्हानं आहेत, कारण समोरच्यांनी एस्पेशली भाजपानी जे काही केलं आहे म्हणजे पक्ष फोडाफोडीचं राजकारण, एकच पक्ष नाही तर 2 पक्ष फोडण्याचं राजकारण. आता मी भाजपाने हे केलं असं म्हणण्यामागे आपण ऐकलं असेल, मागे देवेंद्र फडणवीसजींनी स्वतः असं म्हटलं होतं एका पब्लिक प्लॅटफॉर्मवर, एके ठिकाणी कुठल्या तरी चॅनलचीच इंटरव्ह्यू होती, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की मी 2 पक्ष फोडून इकडे आलो आहे. ते तुष्टीकरणाचं राजकारण फक्त धर्माच्या आधारावरच नाही करत आहे, पक्षांमध्ये सुद्धा ते तोडाफोडीचं राजकारण करतायत. आणि आमच्यासमोर आव्हानं बिलकुल नाही आहेत. आव्हानं जी आहेत ती आत्ताच्या सरकारच्या समोर आहेत. कारण आपण बघतोय मुंबईसारखं शहर, ज्याला आपण मिनी भारत म्हणतो, सर्वात जास्त महागाईचा फटका कोणाला बसत असेल तर तो मुंबईतल्या नागरिकांना बसतो. सगळ्यात जास्त बेरोजगारीचा फटका कोणाला बसतो तो मुंबईतल्या नागरिकांना बसतो. इकडे बिघडती कायदा व्यवस्था असेल, ड्रग मेनेस असेल किंवा बाकी ट्रॅफिकबद्दल आपण बोलत नाही आहोत, मुंबईतल्या गर्दीबद्दल आपण बोलत नाही आहोत, रखडलेले SRAचे प्रकल्प असतील किंवा रखडलेले रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील, या सगळ्यांबद्दल आपण बोलतच नाही आहोत.
मी येते तुमच्याकडे, त्या आता प्रश्नावर येणारच आहे मी, पण त्या अगोदर मनसेचे हेमंत कांबळे या चर्चेमध्ये सहभागी झाले. हेमंतजी, स्वागत आहे तुमचं. थोडासा उशीर झाला तुम्हाला यायला. मनसेचा विचार केला, लोकसभेला तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिला होता महायुतीला, भाजपला पाठिंबा देतो असं तुम्ही म्हटलं होतं. एकनाथ शिंदेच्या उमेदवारांचा प्रचार झाला होता, अजित पवारांच्या उमेदवारांचा प्रचार झाला होता, भाजपच्या उमेदवारांचा प्रचार झाला होता. अचानक 2.5 महिन्यांनंतर आता तुम्ही म्हणताय शिंदेकडे ते चिन्ह जायलाच नव्हतं पाहिजे होतं, घड्याळ हे चिन्ह शरद पवारांचं अपत्य आहे. कसं काय विश्वास ठेवावा मनसेवर लोकांनी? जर तुम्ही भूमिका अशा बदलत असाल तर का मतं द्यावीत मनसेला?
मुळात पहिल्यांदा मी सर्वांची क्षमा मागतो की उशीर झाला, पण याला कारणीभूत हे आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सत्ता उपभोगली, जे जे सत्तेत होते त्याला कारण ते आहेत, कारण वाहतूक कोंडीतून मला इथे पोहोचायला वेळ लागला. तुमचा प्रश्न होता की लोकसभेला आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला आणि आता आम्ही शिंदेंचं तुम्ही म्हणालात की चिन्हाबद्दल बोलतोय किंवा राष्ट्रवादीचा पक्ष हा शरद पवारांकडे. मुळात एक गोष्ट लक्षात घ्या की आम्ही जेव्हा लोकसभेला भाजपाला किंवा NDA आघाडीला पाठिंबा दिला त्यावेळी कोणत्याही प्रकारच्या अटी टाकल्या नव्हत्या आणि कोणत्याही प्रकारचे वाटाघाटी केल्या नव्हत्या. आमचं स्पष्ट म्हणणं होतं, तुम्ही जर शिवाजी पार्कची आपली सभा ऐकली असेल, पाहिलीच असतील, तर मोदी साहेबांसमोर ते बोलले होते की मी फक्त एक सक्षम भारतासाठी आणि सक्षम नेतृत्वासाठी मोदीजींना पाठिंबा देतोय. दुसरा राहिला पक्ष की आम्हाला एक देश एका मजबूत हातात द्यायचा होता म्हणून तो पाठिंबा होता. दुसरी गोष्ट, महाविकास किंवा त्यावेळच्या इंडिया आघाडीकडे असं कोणत्या,
मग त्याच मोदींच्या नेतृत्वाखाली असलेला महाराष्ट्रामधल्या भाजपाला आता का तुम्ही प्रश्न विचारताय? मग आता विश्वास नाहीये का त्यांच्यावर, की फक्त मोदीजींवर विश्वास आहे, भाजपवर नाही?
एक मिनिट, एक मिनिट, ती निवडणूक ही भारताची होती, लोकशाहीच्या लोकसभेची होती. इथे महाराष्ट्राच्या प्रश्नावर आम्ही निवडणूक लढवतोय.
म्हणजे महापालिकेला तुमची भूमिका आणखीन वेगळी असेल.
नाही, तुम्ही भूमिका बदलणं एक गोष्ट, भूमिका बदलण्यासाठी आम्ही कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी केलेल्या नाहीयेत आतापर्यंत, कोणत्याच नाही. तुम्ही असं म्हणताय का की म्हणजे उद्धव साहेबांनी जेव्हा 2019ला युतीत निवडणूक लढवली होती, तुम्ही विधानसभेच्या आधी म्हणजे निवडणुकीच्या आधी तुमची युती होती आणि त्याच्यानंतर आलेले आकडे हे जे काय आले त्याच्यानंतर जो चमत्कार घडला आणि काँग्रेस राष्ट्रवादी वळसणी ती भूमिका बदलणं म्हणतात. अशी कोणती भूमिका, असं कोणती हे होतं? आम्ही असे कोणत्याही भूमिका बदलले नाहीत. तुमचे तेव्हा मास्टर स्ट्रोक आणि आम्ही बदललं की आम्ही काही एक राजकीय आमची भूमिका घेतली की तुम्ही म्हणणार भूमिका बदलली, म्हणजे सगळ्यांबद्दल नाही बदललेली.
म्हणजे तुमच्या मते तुम्ही भूमिका नाही बदललेली. बर, ठीक आहे, चला आपण उपस्थित असलेल्यांकडनं प्रश्न विचारून घेऊयात. कुणाकुणाला प्रश्न आहेत मुंबईबद्दल? ओके, माईक
आता जे ॲडव्होकेट यांचे पुत्र आहेत त्यांनी आज आपल्याला सांगितलं की निकमजीचे बटेंगे तो कटेंगे आणि बाकीचे सावंत साहेबांनी एक विषय घेतला.
निकमजी.
पण मला सांगा, हे लोक निवडणूक लढवत असताना इथे विकास कुठे आहे? विकासाचा मुद्दा कोणीच घेत नाही आहे. आपण राज्यात काय केलं, काय करणार आहोत? अरे पण तुम्ही धार्मिक ह्याच्यावर काय निवडणूक लढताय?
ते म्हणतात ना काय सागरी सेतू झाला, तर कोस्टल रोड झाला.
नाही, सागरी सेतूने 2.5 वर्षात पूर्ण केला का? सागरी सेतू किंवा काय कोस्टल रोड 2.5 वर्षात पूर्ण केला की ह्याच्या अगोदर ह्या प्रत्येक प्रोजेक्टला एक कमीत कमी 10 ते 15 वर्षाचं टार्गेट असतं. या टार्गेट या लोकांनी आता केलं का? म्हणजे नको ते म्हणतात ना, खोटं बोलून रेटून बोला, हे यांचं काम आहे. आणि मला यांनी सांगावं की खरोखर यांनी 2.5 वर्षात काय काम केलं, की जनतेचं भलं काय केलं. आज त्यांनी आनंदी आपली काय लाडकी बहीण, लाडकी बहीण तुम्ही 1,500 रुपये त्या लाडक्या बहिणीला देताय, कुठून देताय, कसे देताय, ह्याचं यांच्याकडे विश्लेषण नाही. आज तुम्ही बघत असाल की काही
सरकारी तिजोरीतनं देत आहेत म्हणतायत.
सरकारी तिजोरी, बरोबर सरकारी तिजोरी देत आहेत, पण त्या सरकारी दुसऱ्या सरकारी लोकांचे वेतन कापून ते त्यांना देत आहेत, मग ते नंतर त्यांना कुठून देणार? आज भरपूर प्रोजेक्ट, आज मी एका माहिती आधाराकडे घेतलं, एका हॉस्पिटलमध्ये बरीचशी बिलं थकलेली आहेत, ती का कुठे गेली बिलं? ती बिलं द्यायला यांच्याकडे पैसा नाही सांगतात. मग हे पैसे गेले कुठे? मग हे पैसे मग आपल्या लाडक्या बहिणीला गेले.
शिंदे साहेब बोला, सातत्यानं हा आरोप तुमच्या सरकारवर होतोय, तिजोरी खाली केलीत तुम्ही महाराष्ट्राची.
कविताजी, कसं आहे, कधी कधी एखाद्या व्यक्तीला अज्ञानामुळे तो कधी कधी नीट आपलं बोलणं मांडू शकत नाही. आता हे जी काही सभ्य व्यक्ती आहेत यांनी असं म्हटलं की
प्लीज माझी तुम्हाला विनंती आहे की कुणालाही अज्ञानी वगैरे म्हणू नका.
नाही,
त्यांनी त्यांचा प्रश्न विचारलाय, तुम्ही उत्तर द्या प्लीज.
अज्ञानामुळे कसं जे सत्य आहे ते तर बोललंच पाहिजे, ते लपून जमणार नाही. एक मला सुद्धा कधी कधी काही गोष्टींचं अज्ञान असतं ना, त्यामुळे मी कधी विचार नीट मांडले नसतील, त्यात गैर असं काही नाही. तर सत्य हे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरता 69,000 करोड रुपये माझ्या मित्रा सरकारने तिजोरीतून बाजूला काढून ठेवले. 9 महिने पुरतील एवढे पैसे सरकारकडे त्या योजनेकरता होते. तेव्हा कुणीही असे आरोप करत असतील तर त्यांच्याकडे कुठेतरी थोडीशी माहितीची कमतरता आहे हे मी स्पष्टपणे सांगेन. दुसरी गोष्ट, आपण असं म्हणालात की या इथे काही प्रोजेक्ट झाले नाहीत, असे अनेक प्रोजेक्ट आहेत जे आम्ही वारंवार
नाही नाही, त्यांचा स्पष्ट प्रश्न आहे, 2.5 वर्षातला तुमचा प्रकल्प सांगा.
अडीच वर्षात मी सांग अडीच वर्षातले मी अनेक सांगतो, एक कशासाठी मी अनेक मांडतो तुमच्यासमोर.
2.5 वर्षातला असा कुठला प्रकल्प आहे का की जो 2.5 वर्षात सुरू झाला आणि पूर्ण झालाय? हा सांगा सांगा सांगा.
आता आपण या देशामध्ये, या राज्यामध्ये आम्ही 7 ठिकाणी नवीन विमानतळ बांधले, काही पूर्णत्वास गेले, काही अर्धवट.
2.5 वर्षात
अडीच वर्षामध्ये, या गेल्या गेल्या अडीच वर्षामध्येच नवी मुंबईचं सुद्धा एअरपोर्ट तेव्हाच झालं की अगोदर फक्त नाव झालं होतं त्याचं.
कुठले कुठले? काय कमाल करताय सर, काय कमाल करताय.
अगोदर कविताजी, अगोदर काय झालं होतं त्याचं?
मुंबईतलं एअरपोर्ट 2.5 वर्षातलं काय?
फक्त उद्घाटन झालं होतं.
अर्धा हे करायचं नाही, हे आमच्या वेळात झालेलं आहे.
अगोदर उद्घाटन झालं होतं तुमच्या वेळेस.
महागाई तुमच्यामुळे झालेली आहे.
तुमच्या वेळेस अहो, महागाई गेल्या 50 वर्षामध्ये आहे, महागाई आज आलेली नाही.
ब्रिज सगळे करता आणि जे मोदीला घेऊन उद्घाटन करता, सगळ्या ब्रिजची वाट लागते.
50 वर्षांमध्ये जेवढी सरकार आली, कुठलंही सरकार महागाई कमी करू शकलेलं नाही.
नाही चालणार हे असं. आमच्या सरकार असताना हे पास झालेलं आहे, तुम्ही खोटं बोलता.
महागाई लक्षात ठेवा तुम्ही.
हा बोला.
ह्यांचं विकासाचा मुद्दा काय बोलणं नाही. ह्यांचं फक्त एकच, ह्यांनी हा स्कॅम केला, ह्यांनी हे केलं, ह्यांनी खोके घेतले, ह्यांनी होके घेतले, ह्यांच्याकडे विकासच नाही. आज मराठी माणूस तुम्ही मुंबईत नाही म्हणता, हे कोण मराठी आहेत? हे मराठी आहेत. कोण आज उपाशी आहे मराठी? आज मुंबईमध्ये कोण उपाशी नाही, प्रत्येक जण कमवून खाते चांगली आहे आणि आमची महाविकास आघाडी चांगलं काम करते.
म्हणजे तुमच्या दृष्टीने मराठी माणूस अत्यंतिक सुखी आहे मुंबईमध्ये.
मी स्वतः मराठी, मी सुखी आहे का? मला दिलं काय ह्यांनी? मला कोणी काय नाही दिलं, मी स्वतः कमवून सुखी आहे.
एक हा, थांबा थांबा.
ऐका, ज्या यांनी चांगलं काम केलं असतं तर लोकसभेत एवढा खालचा दर्जा यंदा भेटला नसता, मिळाला नसता.
आता हे ह्यांना आम्ही जे 1,500 लाडकी बहिणींना देतोय ते त्याच्यावर किल्ले टाकतायत. आम्ही विचारतोय, तुम्ही तुमच्या वचननामात लिहिले 3,000 रुपये, ते कुठून देणार? स्वतःची जेब खाली करून देणार काय? आणि खटाखट तो राहुल गांधी खटाखट खटाखट 8,500 तो कुठून, कोणाची स्वतःची तिजोरी खाली करून देणार काय?
बरोबर बरोबर.
चला, आता दोघांकडनं थांबा थांबा, संजना घाडी उत्तर देतील.
संजना घाडी उत्तर देतील.
अभय सरांना मगापासून या लाडकी बहीणच्या बाबतीत बोलायचं. अभय सर आले, थांबा. आता ऐकलं ना सगळ्यांचे मुद्दे अभय सर?
नाही नाही, घोषणा, मला वाटतं घोषणांची स्पर्धा लागली की काय होतं आपण बघतोय. म्हणजे जो प्रश्न 1,500 कुठून देणार, आता इकडनं आला 3,000 कुठून देणार. 1 लाख कोटींचा ज्यांनी जाहीरनामा केलाय त्यांच्यावर टीका करणाऱ्यांनी 3 लाख कोटींच्या योजना जाहीर केल्यात, त्याच्यासाठी आणणार कुठून पैसा? आणि फक्त अशा फ्री बीज दिल्यामुळे निवडणुका जिंकता येत नाहीत. मला वाटतं की याच्यावर कुठेतरी आता सहमती झाली पाहिजे की राज्याला दीर्घकालीन विकासासाठी काय पाहिजे, त्याच्या संदर्भात आपण सुरुवातीला बोललो, त्याच्यावर चर्चा होतच नाहीये.
आपण
फक्त पैसे देताना कुठून देणार या संदर्भात चर्चा.
आणि विसरतोय आपण 7 लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज ज्या महाराष्ट्राच्या डोक्यावर आहे.
8 लाख कोटी जाईल आता या महिन्याअखेरीस.
हा ठीक आहे, चला. हा बोला अनिकेतजी, अगदी थोडक्यात.
कविताजी, या दोन वक्त्यांनी जे सांगितलं की भारतीय जनता पार्टीने पक्षफोडीचं राजकारण केलं, तर आज वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं पुण्यतिथी आहे.
हा
वंदनीय बाळासाहेब ठाकरे असं म्हणायचे की ज्या दिवशी मी काँग्रेस सोबत जाईल त्या दिवशी मी शिवसेना नावाचे दुकान माझी बंद करेन. 2019, नाही नाही, जुना नाही, बाळासाहेबांचे विचार जुने झाले का? तुम्हाला असं म्हणायचं बाळासाहेबांचे विचार जुने झाले? बाळासाहेबांचे विचार जुने झाले का? त्यामुळे मला बोलू द्या, तुम्ही बोलत असताना मी हस्तक्षेप केला नाही. 2019 मध्ये जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला कौल देण्यात आला, त्या जनतेच्या कौला दगाफटका देत UBTच्या लोकांनी, उद्धव ठाकरेजींनी काँग्रेसचा दामन थांबलं, ते काँग्रेससोबत काँग्रेसच्या मांडीत जाऊन बसले आणि काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली. 2.5 वर्ष, आता कोरोनाचा काळ लक्षात घ्या, 2.5 वर्ष फेसबुकच्या, एकच मिनिट, मला एकच मिनिट देतो मी.
असं आहे की त्याच्या अगोदर तुम्ही सुद्धा तर पहाटेचा शपथविधी केलात ना, कुठे आपण त्याच्यात जाऊयात?
ते म्हणतात फेसबुकच्या माध्यमातून आम्ही सरकार चालवत होतो.
तेच आहे ना अनिकेतजी, मग सकाळचं काय होतं, पहाटेचा शपथविधी काय होता, त्यामुळे त्या मुद्द्यावर नको जाऊया.
आता देवेंद्रजी तेव्हा, देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा प्रत्येक हॉस्पिटलमध्ये PP kit सूट घालून प्रत्येक ठिकाणी जात होते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला. संजना घाडीजी, वेळ संपत आली आहे माझी.
काय प्रश्न?
तुमचा मगाचा प्रश्न मुद्दा होता लाडकी बहीणचा, बोला.
लाडकी बहीणचा मुद्दा सांगितलं की 1500 रुपये हे देत आहेत. आम्ही म्हटलं 1500 रुपये म्हणजे उंटाच्या तोंडातलं जीर आहे, यांच्या संसाराची लक्तरं पडलेली आहेत आणि त्याला ठिगळ लावण्याचं काम हे करतायत.
तुम्ही 3000 कुठून देणार आहात?
यांनी सबका साथ सबका विकास केलं असतं तर नुसते 1,500 द्यायची गरज लागली नसती किंवा कटेंगे तो बटेंगे सुद्धा आणावं लागलं नसतं.
बर,
ते त्यांनी केलं नाहीये.
मुळात कसं आहे ना, गेल्या 2014 ते 24 या 10 वर्षात या सर्व प्रमुख पक्षांनी जे जे आता इथे उपस्थित आहेत की जे पक्ष या राजकारणाला दिशा देण्याचं काम करू शकत होते, यांनी जो महाराष्ट्राच्या राज्याचा जो तुटडा करून ठेवलाय, 8 लाख कोटीच्या वरती कर्ज पोहोचलंय.
हा
हे म्हणतात 1,500 देतो, ते म्हणतात 3,000 देतो. नेमकी हे पैसे येणार कुठून? उद्योग बाहेर झालेत. मला एकच प्रश्न विचारचे सर्व पक्षांना, तुम्ही डावोसला जाऊन आणलेले उद्योगधंदे गेले कुठे?
हा बर,
उद्योगधंदे गेले कुठे?
तुम्ही हा प्रश्न
नोकऱ्या गेल्या कुठे? सर्व पक्षांना आहेत. हा आमचा सवाल, मनसेचा सवाल या सर्व प्रस्तावित पक्षांना आहे, सर्व पक्षांना आहे.
बरोबर आहे. आणि हा सगळ्या पक्षांना आहे, सर्व पक्षांना आहे, बरोबर.
आता तुम्ही म्हणाल आमची भूमिका बदलली तर नाही, ही
उशिरा काय
<laughs>
का जागे झाले?
ठाम भूमिका आहे, ही मनसेची ठाम भूमिका आहे आणि जाहीरनाम्यात ही उमटलेली आहे.
बर, ठीक आहे, चला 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 मंगेशजी. बर मंगेशजी, लास्ट लास्ट.
बरं, मी फक्त एकाच वाक्यात मनसेला उत्तर देऊ इच्छितो इथे.
हा,
आम्ही सर्वजण अभयजींपासून शिंदे, भाजप, शिवसेना, मी, आम्ही अर्धा ते पाऊण तास आधी इथे पोचलो होतो. फक्त मनसे एकटी ट्रॅफिकमुळे उशिरा आली. मनसे खूप मागे हो, त्यांना आमच्याबरोबर यायला खूप वेळ लागणार आहे. हेच उत्तर आहे.
पण ते येतच नाहीयेत तुमच्या सोबत.
नाही नाही, आमच्या बरोबरीने यायला, आमच्या बरोबरीने, बरोबर नाही, आमच्या सोबत नको आहेत आम्हाला.
बरोबर आहे ना, तर तुमच्या सोबत येतच नाहीयेत.
उद्योगधंद्यांबद्दल एवढा उशिरा प्रश्न काय?
आम्ही आमचं अस्तित्व दाखवणार, यांच्यावर जायची आम्हाला आवश्यकताच नाही.
चला बर बर, ठीक आहे ठीक आहे, बघूयात आपण इंजिनाची दिशा कुठे जाते.
आम्ही दाखवलेली आमची, आम्हाला यांच्यावर जायची आवश्यकताच नाही, कोणावरही जाणार नाही.
ओके ठीक आहे ठीक आहे. नाही, वेळ संपलेली आहे, त्यामुळे मी दोघांनाही आता वेळ देऊ शकत नाहीये. दुर्दैव हे आहे की महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रकल्पांची चर्चा होत असताना मूलभूत प्रश्न मुंबईकरांचे अनेक आहेत. ते मुंबई महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असतील, राज्य सरकारच्या अखत्यारीत येत असतील किंवा विविध संस्था आहेत त्यांच्या अखत्यारीत येत असतील. सर्वसामान्य मुंबईकरांना कल्पना नसते, पण अनेक समस्यांना मुंबईकर आज सामोरा जातोय. ही पहिली कदाचित विधानसभेची अशी निवडणूक असेल की ज्यामध्ये इतका मोठा कार्यक्रम घेतला जातो, पण मराठी माणूस आणि मराठी भाषा हा विषय चर्चेला सुद्धा येत नाही. आज मराठी माणूस मुंबईमधून हद्दपार होतोय का ही भीती मनाला जाणवत असताना, मराठी शाळा कायमच्या बंद पडतायत का ही भीती मनाला जाणवत असताना, जर ते मुद्दे या प्रचाराचा प्रमुख भाग बनत नसतील तर या सगळ्या प्रचारांची आणि निवडणुकांची दिशा चुकतीये का याचा विचार फक्त राजकीय पक्षांनीच नाही तर प्रत्येक मुंबईतल्या माणसांनी करण्याची गरज आहे. तो मराठी असो वा नसो, जर तसं झालं तरच या निवडणुका आणि या प्रचार योग्य दिशेने झालं असं म्हणता येईल. दुर्दैवानं आज ती परिस्थिती आहे असं दिसत नाहीये. सर्व राजकीय पक्षांचे प्रवक्ते, नेते, प्रतिनिधी या चर्चेमध्ये सहभागी झाले. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि मुंबईकरांच्या वतीनं, विविध राजकीय पक्षांच्या वतीनं आपणही या चर्चेमध्ये सहभागी झालात. आपल्या सर्वांचे NDTV मराठीतर्फे खूप खूप आभार. NDTV Marathi election कार्निवलच्या मुंबईमधल्या या शेवटच्या शोमध्ये आज वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. अगदी काही तासांनंतर मतदानाला सुरुवात होईल. NDTV मराठीतर्फे आम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो, मतदान करा, आपला हक्क बजावा. पाहत रहा NDTV Marathi.